अलका डुकरे, चला परवाने लवकर. उमा सांगोलकर, उमा सांगोलकर, अलका डुकरे, पहिला पुकार. नागपूर टीम मॅनेजर कोच आहे ना, या लवकर. त्यानंतर संगीता टेकाम प्रशिक्षण लाल कस्टममध्ये या. अर्चना थोरात नाशिक ब्ल्यू कस्टममध्ये या. त्यानंतर या दोन कुस्तीनंतर 62 किलोची कुस्ती होईल. श्वेतांजली मुंबई शहर, मयुरी वराड ठाणे शहर, मनीषा मांडे नाशिक, दिव्या कुंभार रेल्वे या परवान्यात तयार राहत आहे. अलका डुकरे नागपूर,
हे पहा, सर्व संघ व्यवस्थापकांना विनंती, आपल्या सर्व मुलींना तयार ठेवा. चार चार वेळा अनाऊन्स करून सुद्धा खेळाडू मैदानावर येत नाहीये.
अलका डुकरे दुसरा पुकार. चलो, यानंतर संगीता टेकाम प्रशिक्षण लाल कस्टममध्ये या. नाशिक, अर्चना थोरात नाशिक ब्ल्यू कस्टममध्ये या. यानंतर 65 किलोचे पहलवान तयार राहतील. श्वेतांजली मुंबई शहर लाल कस्टममध्ये, मयुरी वराड ठाणे ब्ल्यू कस्टममध्ये, मनीषा मांडे नाशिक लाल कस्टममध्ये, मनीषा मांडे वर्सेस दिव्या कुंभार रेल्वे. यानंतर संगीता टेकाम तयार राहतील.
उमा इन रेड कॉस्ट्युम आणि अलका ब्ल्यू कॉस्ट्युम यांच्यामध्ये 59 kg मध्ये हा सामना खेळला जात आहे. आणि
चला
उमा एकदम
या कुस्तीमध्ये उमा सांगोलकर कोल्हापूर विजय झालेले आहे. यानंतर
चितपट चितपट उमा होते.
संगीता टेकाम, संगीता टेकाम प्रशिक्षण लाल कस्टमर या. अर्चना थोरात नाशिक.
कोल्हापूर हे कुस्तीचं माहेर घर आहे आणि उमाने चमक दाखवलेली आहे.
चला संगीता हातवर करा. प्रशिक्षण.